गाजलेले कवी आहेत, त्यांचे काव्यसंग्रह प्रकाशित आहेत, मीडियावर त्यांचे कार्यक्रम झाले आहे. तर यांनी एक नियमावली तयार केली आहे. आमचे पत्रकार मित्र आहेत कैलास शेठ मुसळे, यांना विनंती करतो की सर तुम्ही इथे या, एक मिनिट, इथे या, इथे या, म्हणजे आवाज सगळ्याला जाईल. हा, मध्ये या. हे पुढे म्हणतील याप्रमाणे आपण पाठीमागं म्हणून रिस्पॉन्स द्यायचा आणि त्याच्याप्रमाणे निवडणुकीमध्ये आचरण करायचं आहे, हा हेतू आहे.
बर, ठीक आहे. अं, मतदानाचा अधिकार कोणाला आहे? सगळ्यांना हात वर करा बरं. कोण कोण मतदान करणार ह्यावेळेस? कोणा कोणाला अधिकार आहे मतदान करण्याचा?
नाही, इथं नसू द्या, गावात तर असेल ना.
नाही नाही, बहुतेक ब- बहुतेक लोकांना आहे. तर आता डी के वडगावकरांनी अ, ही प्रतिज्ञा यासाठी तयार केलेली आहे की आपलं मन इकडं तिकडे हेलकावं घेणार असतं या निवडणुकीच्या काळामध्ये. तर हे मन हेलकावं न घेता एक ते एकदम सरळ आणि निपक्ष पद्धतीनं त्या मनापुढे चांगले विचार यावेत आणि त्या माध्यमातून मतदान व्हावं या उद्देशानं त्यांनी आपली प्रतिज्ञा तयार केलेली आहे. तर मी सगळ्यांना विनंती करतो की प्रतिज्ञेसाठी आपण सगळ्यांनी तयार व्हायचंय. आणि मी पुढे म्हणतो, तुम्ही सर्वांनी माझ्या मागं म्हणायचंय, अं, भारत माझा लोकशाही प्रधान देश आहे.
भारत माझा लोकशाही प्रधान देश आहे.
माझ्या लोकशाही देशावर माझे प्रेम आहे. माझ्या देशातील सर्व धर्मीय परंपरांचा
सर्व धर्मीय परंपरांचा मला अभिमान आहे.
मला अभिमान आहे. म्हणून मी मतदान करण्याची
म्हणून मी मतदान करण्याची प्रतिज्ञा करतो की माझ्या देशात संविधानाचा नेहमी अवलंब व्हावा.
प्रतिज्ञा करतो की माझ्या देशात संविधानाचा नेहमी अवलंब व्हावा. माझ्या देशात सर्व धर्मांचा, संतांचा, महापुरुषांचा आणि नागरिकांचा नेहमी सन्मान व्हावा.
माझ्या देशात सर्व धर्मांचा, संतांचा, महापुरुषांचा नेहमी सन्मान व्हावा.
माझा देश औद्योगिकरणसह कृषीप्रधान महासत्ता व्हावा.
माझा देश औद्योगिकरणसह कृषीप्रधान महासत्ता व्हावा.
माझ्या देशात निवडणुकीपुरतं पेरलं जाणारं
माझ्या देशात निवडणुकीपुरतं पेरलं जाणारं
जाती धर्माचं राजकीय बीज
जाती धर्माचं राजकीय बीज वांजोटं व्हावं.
वांजोट व्हावं. माझ्या देशात क्रांतिकारी हुतात्माचं बलिदान
माझ्या देशात क्रांतिकारी हुतात्माचं बलिदान कधीही व्यर्थ न जावं.
कधीही व्यर्थ न जावं. माझ्या देशाचा तिरंगा नेहमी अभिमानानं फडकत राहावा.
माझ्या देशाचा तिरंगा नेहमी अभिमानानं फडकत राहावा.
माझ्या मतदान न करण्यामुळे
माझ्या मतदान न करण्यामुळे माझा देश पुन्हा गुलामगिरीत न जावा.
माझा देश पुन्हा गुलामगिरीत न जावा. म्हणून मी मतदान करण्याची शपथ घेतो की
म्हणून मी मतदान करण्याची शपथ घेतो की मतदानाच्या दिवशी मी माझ्या
मतदानाच्या दिवशी मी माझ्या बहुमूल्य मताचं दान करून
बहुमूल्य मताचं दान करून लोकशाहीचा जल्लोष साजरा करेल.
लोकशाहीचा जल्लोष साजरा करील. कारण शंभर टक्के मतदानाचं
शंभर टक्के मतदानाचं
माझ्या लोकशाही देशाचे आणि माझ्या देशबांधवांचे सौख्य सामावले आहे.
माझ्या लोकशाही देशाचे आणि माझ्या देशबांधवांचे सौख्य सामावले आहे.
जय हिंद, जय भारत, जय लोकशाही.
जय हिंद, जय भारत, जय लोकशाही.
भारत माता की जय. वंदे छत्रपती शिवाजी महाराज की जय. बजरंग बली की जय.
ओके.